जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का? पण मित्रांनो, सध्या दुबईमध्ये कांदा निर्यात ही वाढलेली असली तरी भावसुद्धा वाढलेला आहे. $2 2.50 एवढा आणि 2.60 एवढा बाजारभाव सध्या दुबईमध्ये आपल्या भारतीय कांद्याला मिळतोय आणि निर्यातसुद्धा वाढलेली आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण उन्हाळा कांदा लिलाव पाहायचा का लाल कांदा लिलाव पाहायचा आपण सांगू शकता. आणि मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की लाईक करत चला आणि जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, सध्या गोल्टी कांदा लिलाव चालू आहे. 1650 रुपये चालू आहे. मित्रांनो, आहे की सर्वांनी लाईक करून घ्या. 1750 रुपये चालू आहे.
17, 17, SB 17, 17.
गोल्टी कांदा दिसतो बरं का, दाखवतो कांदा कसा आहे गोल्टी.
18, 19, 2000, 2000, 2050.
मित्रांनो, गोल्टी कांदा हा 1750 गेलेला आहे आणि हा गोल्टा आहे 2100 रुपये चालू आहे. कलर एवढा नाही कांद्याला, क्वालिटी नाही, हलका कांदा, पत्ती डाऊन झालेली आहे. तरी आपण याला काही वाढ होते का बघूयात आपण. मित्रांनो, एक विनंती आहे की व्हिडिओ पाहत असताना लाईक करत चला, कारण मित्रांनो आपल्याला ही माहिती घरी बसून आणि चांगले काम करत करत आपण बाजारभावाची परिस्थिती समजून घेऊ शकतो. त्यासाठी विनंती आहे सर्वांनी लाईक करत चला. 2100 रुपये 2 नंबर कांदा हा गेलेला आहे, दाखवतो बरं का. 2000 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, हा मीडियम मोकल साईज कांदा आहे, 2400 रुपये चालू आहे. 2400 रुपयाने कांदा गेलेला आहे. मोकल साईज कांदा आहे, जास्त मोठा नाही आणि एवढी क्वालिटी नाही, क्वालिटी लोच आहे, पण कांदा मोकल साईज आहे. बघू शकता 2400 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, कांदा हा जास्त मोठा नाही, बघू शकता 2400 रुपयाने गेलेला आहे आणि हा 2200 रुपयाने गेलेला आहे. गोल्टा म्हटलं तरी चालेल आणि गोल्टी जे आहे तो 1750 रुपयाने गेलेला आहे. पुढे जाऊयात आणि बघूयात आपण आणखीन मार्केटमध्ये काही सुधारणा आहे का आणि लाल नवीन कांद्याकडे जाऊयात आपण.
11, 12:30, 12, 12:30, 12:30, 13, 13.5, 14.
हो. अण्णा सावंत, कमेंट लवकर पाहिली नव्हती कारण पुढे चालत असल्यामुळे. आज आवक आहे 150 गाडी, 150 गाडी आवक आहे. आवक ही स्थिर आहे, कमी आहे म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, चाळीतला कांद्याचा सध्या लिलाव चालू आहे. आपल्याला नवीन लाल कांदे लिलाव बघायचा आपल्याला आणखीन. हो.
सात, साडेसात.
मित्रांनो, लाल नवीन कांद्याकडे सध्या आवक ही आहे आज दिसते आहे. पण मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे लाल कांदे काढण्याला आले तरी कांदा काही काढत नाही शेतकरी, कारण योग्य असा दर सध्या पाहायला मिळत नाही. त्यामुळे उत्पादन खर्च निघणं अवघड झालं आहे. त्यामुळे शेतकरी सध्या लाल नवीन कांदा काढणीला आला तरी काढत नाहीत. भरपूर शेतकऱ्यांनी कांदे काढायला आलेले आहेत. मित्रांनो, तुमचे कांदे काढायला आलेत का? किती दिवसांनी येणार आहेत? कमेंट नक्की करा.
हाँ, 11 11 11.
1100 रुपये चालू आहे. कांदा खराब आहे, काजळी आलेला आहे आणि पत्ती पूर्ण गेलेली आहे, तरी 1100 रुपयाने गेलेले आहे.
11 करो. 50, 11 जी करो.
मित्रांनो, इथं पाहूयात आपण, हा मोठा कांदा आहे, काय रेट जाते बघूयात.
1000, 1000.
क्वालिटी कांदे दिसत आहेत. हे 2-3 वक्कल आहेत.
3.5.
बघूयात काय रेट जातो. 350 रुपये चिंगळी लहान कांदे लिलाव चालू आहे.
4.25.
425 रुपये.
7,
अण्णा सावंत, जाऊयात आपण लाल नवीन कांद्याकडे.
8, 17, 18, 19, 2000, 2000, 2000, 2000.
गोण्याचं 5 गोण्याचं वक्कल आहे.
9.25.
मित्रांनो, आपल्याला नवीन लाल कांद्याकडे जायचं आता. इथं जास्त वेळ थांबायचं नाही आपल्याला. 21 रुपयाने गेलेला आहे. 2 गोण्याचं, 3 गोण्याचं वक्कल आहे. इकडं आहे नवीन लाल कांदा, बघूयात काय रेट जातोय. कोण्या 8,000 ते पण बघूयात. यार गेले दिसतात, बघूयात नवीन लाल कांदा का जुनाच बघायचा. इकडे लॉट आहे तो दोन लॉट बघूयात आणि नवीन लाल कांद्याकडे आपला कॅमेरा फिरवूयात. 21 रुपयाने मोकल साईज कांदा हा गेलेला आहे आणि गोल्टी निलाव हा 2000 रुपये गेलेला आहे. बघूयात, हा नवीन लाल कांदा लिलाव आहे इथं. मित्रांनो, आपण बडूर यांचा निलाव आहे. मित्रांनो, एक विनंती आहे, लाल नवीन कांद्याचा निलाव पाहतोय आपण, पण लाईक खूपच कमी दिसत आहेत, लाईक करा. नमस्कार सर, माझा कांदा काढा. बरोबर आहे ना राजेंद्र पवार? कांदा फुगवण क्षमता नाही, 2 महिने होऊन गेले असले तरी 400 रुपये चालू आहे. इकडं गरव्या कांद्याच्या चिंगडीचा लिलाव चालू आहे, 300 रुपये आहे. आडतदाराची काही आपल्याला ओळख नाही. 400 रुपये नवीन लाल कांदा चालू आहे.
500 रुपयावरती गेलेला आहे. 575. मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत असले तरी मित्रांनो लाईक का करत नाहीत? वारंवार विनंती करतो आपण, लाईक करा. 600 रुपयाने लाल नवीन कांदा हा गेलेला आहे. जवळून दाखवतो, जातोय खाली. धन्यवाद, लाईक केलं त्यांना. आणि ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. तुम्हालाही धन्यवाद. बघू शकता कांदा 600 रुपयाने गेलेला आहे, नवीन आहे. पण मित्रांनो याची साईज जरी चांगली असली तरी कांदा हा आतमध्ये खराब दिसतोय. बघूया, हा गोलटीचा लिलाव चालू आहे. गोलटी कांदा आहे, 400 रुपये चालू आहे. मित्रांनो, गरवा कांद्याची गोलटीपेक्षा साईज तरी चांगली दिसत आहे. 1100 रुपये चालू आहे. गरवा कांदा आहे, 1100 रुपये चालू आहे. इकडं 425 रुपये चालू आहे आणि गोलटी कांदा आहे. 450 रुपये लाल कांद्याची गोलटी आहे. त्यानंतर मोठ्या कांद्या लिलाव बघूयात आपण. आहे पुढे एक वक्कल. 725 रुपये चालू आहे. मित्रांनो, हा कांदा पंचगंगा एक्सपोर्टचा दिसतोय, कारण याची पत्ती जी आहे ते गेलेली दिसते. 800 रुपये चालू आहे. होय राजेंद्र पवार, बरोबर आहे. 800 रुपये चालू आहे. म्हणून हा कांदा साईज असले तरी पत्ती जे आहे ते गेले आहे आणि उघडा आहे. नवीन लाल कांदा आहे तरी हा साईज दिसतोय, कांदा दिसतोय पंचगंगा एक्सपोर्टचा, बरोबर का? अण्णासाहेब चव्हाण, नवीन कांदे बाजारभाव होय तेच दाखवतोय. बसवा बसवा, गुड मॉर्निंग भाऊ तुम्हाला पण.
आवक 150 कडे आवक आहे, आवक ही कमीच आहे. हो, काय गेलं? 800 गेलं, 800 रुपयाने गेलेला आहे. आणि गोल्टी लिलाव चालू आहे, 600 रुपये चालू आहे. मित्रांनो, इकडे पण नवीन लाल कांदा लिलाव चालू आहे, बघूयात काय जातोय. 600 रुपयाने नवीन लाल कांदा हा गोल्टी गेलेले आहे. सरासरी कोणत्या कांद्याचा भाव विचारताय? लाल नवीन कांद्याचा का उन्हाळ कांद्याचा, जो चाळीतला कांदा आहे त्याचा भाव विचारताय सरासरी? आपण सर्व सांगूयात, पण 2 मिनिटं थांबा. 550 रुपयाने नवीन लाल कांद्याची गोल्टी गेलेली आहे. मित्रांनो, जाऊयात आपण आता पुढे. इकडं आहे नवीन गरवा कांदा आहे, नवीन लाल कांदा आहे. चला चला मित्रांनो, हळूहळू लाल नवीन कांद्याची आवक वाढते आहे आणि गरवे कांदे सुद्धा सध्या आवक हळूहळू वाढत आहे, पण म्हणावी तशी आवक ही नाही. इथं चाळीतल्या कांद्या लिलाव चालू आहे, 1050 रुपये शिंगडी. इकडे पण आहे नवीनच कांदा आहे, पण गरवा दिसतोय. 1500 रुपये चालू आहे. बघा कांदा कसा आहे, 1600 रुपये गेला आहे. विजय गायकवाड, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. सरासरी मार्केट सांगूया, 2 मिनिट थांबा, बसवा. 1600 रुपयाने गेलेला आहे. जाऊयात आपण आता दुसऱ्या आडतीवाल्याकडे. आणखीन आपल्याला समजून घ्यायचे आहे मार्केटची परिस्थिती.
बघूया, इथं साईज थोडी चांगली दिसते. चाळीतला कांदा आहे, काय रेट जाते बघूयात. जुना कांदा जास्तीत जास्त किती आहे? जयंदर जयंदर के बघूयात. ह्या कांद्यावर आपण समजून घेऊ शकतो. हा मोठा कांदा दिसतोय. हायेस्ट काय मार्केट निघते ह्याच्यावरून आपण जाणून घेऊयात.
Quality, quality, quality.
कांदा मोठा आहे, 2200 रुपयावरती गेलेला आहे. 2260 रुपयाने गेलेला आहे. पण आज हायेस्ट मार्केट पाहिलं चाळीतल्या कांद्याला तर 24 रुपयाने एक दोन लाट हे गेलेले आहेत. म्हणून आपल्याला नवीन लाल कांद्याचा बाजारभाव समजून घ्यायचा आहे. पण आणखीन एक दोन लाट आपल्याला पाहायला मिळाले, ते 800-900 रुपयांत नवीन लाल कांदा हा गेलेला पाहायला मिळाला. त्याच्यावरती आणखीन नाही. पण मित्रांनो, ते जे जे कांदे आपण दाखवले त्याचे क्वालिटी होती ते थोडे लहान असले तरी पत्ती गेलेले कांदे आपण लिलाव पाहिलेत. त्यासाठी आपल्याला चांगल्या नवीन लाल कांद्याचे बाजारभाव दाखवणे नक्की प्रयत्न करेन, पण आणखीन त्याला वेळ आहे. मित्रांनो, दुसरा व्हिडिओ आपण नक्की घेऊन येऊयात आणि नवीन लाल कांद्याचा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण त्याला आणखीन अर्धा ते पाऊण तास वेळ आहे. त्यासाठी आपण लाईव्ह हा व्हिडिओ तेवढ्या वेळ चालू ठेवू शकत नाही. त्यासाठी मित्रांनो, दुसरा व्हिडिओ आपण नक्की अपलोड करूयात. जय जवान, जय किसान. धन्यवाद.